कुलाब्यातील पोलीस वसाहतींच्या पुनर्वसनासाठी, पुनर्विकासासाठी आता मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली आहे. काय या बैठकीत निर्णय झाला?
अनेक वर्षांपासून मुंबईतील, Maharashtra तील पोलीस कर्मचारी जेवढे आहेत, जे अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या पोलीस लाईन्समध्ये राहत आहेत, त्यांची मागणी होती की पोलीस हाऊसिंगमध्ये रिफॉर्म आणून त्यांना मालकी हक्काची घरं देण्यासंदर्भात शासनाने सकारात्मक पावलं उचलावी. या संदर्भात आज आदरणीय मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या समवेत बैठक घेतली आम्ही आणि त्या बैठकीत पोलीस कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे पोलीस पत्नी आहेत, त्या सगळ्यांनी आपली जी मागणी आहे त्या संदर्भातली माहिती मुख्यमंत्र्यांना दिली. मुख्यमंत्र्यांनी त्वरित ॲडिशनल चीफ सेक्रेटरी म्हणजेच अतिरिक्त गृह सचिवांच्या अतिरिक्त मुख्य सचिव गृह यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यासंदर्भातली माहिती दिलेली आहे आणि ती समिती पुढच्या 2 महिन्यात अहवाल सादर करेल.
सुशांत बूम घे ना वर.
अटी शर्ती इतर त्याच्यातल्या कायदेशीर तरतुदीच्या ज्याचं पालन करायला लागेल या सगळ्याचा अहवाल 2 महिन्यात सबमिट केला जाईल शासनाकडे आणि शासन या संदर्भात सकारात्मक पावलं उचलेल असं आश्वासन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आज आम्हा सर्वांना आणि या शिष्टमंडळाला दिलंय.
सर, पण हजारो कुटुंब आहेत. या आधी वरळीमध्ये सुद्धा अशाच प्रकारे पोलीस वसाहतीचा प्रश्न होता, मुख्यमंत्र्यांनी सोडवलेला होता.
या संदर्भात मी आपल्याला सांगितलं की हा जो निर्णय असेल तो केवळ एका क्षेत्रासाठी नसून कुलाबा, वरळी, दादर असा क्षेत्रीय निर्णय नसणार. हा निर्णय जो असेल तो संपूर्ण राज्य किंवा मुंबई शहरातील सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू असेल.
सर, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जी प्रमुख मागणी पोलीस कुटुंबांकडून होती की माफक दरामध्ये ही घरं मिळावी, कारण मुंबईतले दर प्रचंड आहेत, तर याच्यामध्ये सुद्धा काही सूट मिळणार आहे का त्यांना?
ह्याच्यातच या संदर्भात जे पॉलिसी बनवायची आहे त्या पॉलिसी संदर्भातला रिपोर्ट हा 2 महिन्यात ACS शासनाकडे देतील. मग त्याच्यात कुठच्या धर्तीवर दिलं जाईल, त्याच्यासाठी डेटम लाईन काय असेल, क्रायटेरिया काय असेल, त्याचप्रमाणे त्यासाठी काय शुल्क भरायला लागेल का, या सगळ्याचा विचार करून योग्य निर्णय रिपोर्ट हा 2 महिन्यात दिला जाईल.
चालेल, धन्यवाद.